पहिलं लावूया. आणि जे काही मोसंबी उत्पादक असतील तर त्यांच्यासाठी खास विषयाचा महत्त्वाचा विषय मित्रांनो, तर मोसंबी उत्पादकांनी जरूर हा ह्या लाईव्हला जोडा आणि त्यांच्यासाठी आपण खास एक विषय घेऊन आलेलो आहे. तर लवकरात लवकर सुरू करा मित्रांनो. काय सध्या वातावरण म्हणजे दिवसभर ऊन आहे, है की नाही. आता थोडं जर शिक जरा लागलंय गार वाटायला, पण इतकं प्रचंड ऊन आहे आणि एवढं तापमान आहे मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, भयानक तापमान आहे. या लावीला या पटापटा मित्रांनो. चला मित्रांनो, लावीला या लावीला या. तुम्ही आल्याशिवाय आपल्याला विषय चालू नाही करता येत मित्रांनो, कारण आपल्याला मोसंबी उत्पादकांचा म्हणजे जसं आपण ग्रुप व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे मित्रांनो, आणि त्याच्यामध्ये काय आहे, मोसंबी उत्पादकाचा ग्रुप बनवला आणि त्याच्यामध्ये सर्व महाराष्ट्रामधले म्हणजे जवळजवळ आपल्याकडे भरपूर असे त्या ग्रुपला ऍड झालेले आहे. त्या ग्रुपचं नाव आपण दिलेलं आहे बळीराजा मोसंबी उत्पादक. त्या ग्रुपचं नाव आपण बळीराजा आपण दिलेलं आहे. आणि मोसंबी उत्पादक तर जे उत्पादक जेवढे काही मोसंबीचे उत्पन्न काढणारे जे शेतकरी आहे त्या ग्रुपला आपल्याला जॉईंट करायचं आहे. आता त्याच्यामध्ये जॉईंट करायचं काय आहे की मित्रांनो, त्याच्यामध्ये की बुवा आपल्याकडे ऑलरेडी तीनशे चारशे शेतकरी मोसंबी बागायतदार आहे, म्हणजे हा अडीचशेच्या वर गेले असतील, अडीचशे दोनशे सत्तर पर्यंत असे आपले मोसंबीचे त्या बळीराजा मोसंबी उत्पादक ग्रुप आपण केलेला आहे. तर त्याला जमा अडीचशे तर अडीचशेच्या आसपास ग्रुप मध्ये आपण केलंय. दोन दिवसामध्ये अडीचशे जण म्हणजे मोसंबी उत्पादक शेतकरी अडीचशे जण आपल्या ग्रुपला जॉईन झालेले. आता ते ग्रुप बनवण्याचा जो भाग आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्याला काय आहे किंवा आपण कशासाठी बनवला की का मोसंबीचं जे माल आहे आहे का नाही, जो मालाची गळ होणं, दुसरी गोष्ट परत तुमचं काय होतं की बुवा मोसंबीची रेट म्हणजे आपल्याला समजले पाहिजे की एकूणाला आपल्याला मोसंबीची रेट समजले पाहिजे, कोण किती भावाने दिली, कोणाला किती काय मागू राहिलंय, तर याच्यासाठी आपण ते ग्रुप बनवलेला आहे. आणि एक दोन तीन दिवसामध्ये म्हणजे जवळजवळ अडीचशे शेतकऱ्यांना ते ग्रुप जॉईन केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये फायदा आपल्याला कसं करायचं मित्रांनो की बुवा आपल्या डोक्यामध्ये त्याच्यामध्ये असे अनेक संकल्पना आहे आहे का नाही, जे आपण जॉईन झाल्यानंतर सगळे आपण त्याच्यावर बोलणारच आहे. पण त्याच्यामध्ये एक हे एक येतं मित्रांनो की बुवा जे मोसंबीचे भाव पडलेले आहे, आहे की नाही, आपल्याला आता सध्या व्यापारी लोक जास्त परेशान करू राहिले. म्हणजे सगळ्यात जास्त काय होतं की व्यापारी लोकांची एक साखळी बनली, एक युनियन बनली थोडक्यात असं म्हणायला हरकत नाही. कारण जर बघितलं ना तुम्ही, तुमच्याकडे एक जर व्यापारी आलाय मोसंबी मागायला तर तो त्यांना जर वीस ना मागितली किंवा पंचवीस ना जर मागितली तर दुसरा लगेच येतोय आणि त्याच्यामध्ये की तो लगेच त्याच्यामध्ये एक दोन हजार रुपयांना कमी मागून जातो, आहे का नाही. ही त्यांची साखळी झाली, चेन झाली की एक सुरुवातीला येणारा एक वेगळा मागतो, म्हणजे त्यांना पंचवीसला मागितला तर दुसरा आल्यानंतर तो बावीसला मागन, तिसरा जर आला तर तो अठरालाच मागन. म्हणजे ही जी आहे की त्यांची चेन आहे, साखळी आहे. मग याच्यासाठी आपल्याला काय करायचं मित्रांनो की आपण जे मोसंबी उत्पादक आहे, आता जवळजवळ तीनशे भर आपल्याकडे ऍड झालेले आहे सगळे शेतकरी, कारण आपलं जास्त काम फेसबुकवरून चालतंय, फेसबुक पेजवरून आपण हे करतोय. तर इकडे युट्यूबला आपण आताच म्हणजे सुरुवात केलंय. पण मग तिथं जे मोसंबी उत्पादक जे ग्रुप आहे बुवा, मग त्याच्यात गळ होणं आहे का नाही, कोणची फवारणी आपण कोणत्या टायमाला घेणं, हे सगळं त्या ग्रुपच्या ग्रुपला आपण हे करणार आहे. आणि परत काय होतं की बुवा जे काही आपण शेतकरी लोक आहे आहे का नाही, तर ते शेतकरी लोक आपल्याला म्हणजे कसं आहे, आता सगळ्या कंपन्या आता खतं द्यायला काय म्हणतो आपण त्याला, खतं विकण्यासाठी म्हणा, औषधं विकण्यासाठी म्हणा, कोणी येतंय शेतकऱ्याला काही सांगतंय, म्हणजे काही घुमाची कामं चालू आहे सध्या. त्याच्यासाठी की आपण जो ग्रुप बनवला आहे तो आपला प्युअर मोसंबी उत्पादक ग्रुप राहील. आणि त्यामध्ये मित्रांनो काय नेमकं परेशानी याची, तर त्याच्यामध्ये काय मित्रांनो की बुवा त्याच्यामध्ये मोसंबी फक्त आपले मोसंबी उत्पादकच राहणार आहे की नाही, इतर आपण शेतकरी किंवा इतर आपण पिकाची त्याच्यात जॉईंट केलेली नाही. तर ते कशासाठी राहणार की बुवा आपल्याला कोणती फवारणी आपल्या आपल्यात घ्यायचं, म्हणजे जे अनुभव आलेला आहे आपल्याला की एखादं मी जर औषध मारलंय फवारणीचं आणि त्याचा मला जर रिझल्ट मिळत असला आहे का नाही, त्याचा रिझल्ट मला जर चांगला मिळाला तर त्यासाठी त्या ग्रुपमध्ये आपण ते शेअर करायचे कोणाला, त्यासाठी आपण ते ग्रुप बनवलेला आहे. आतापर्यंत आपल्याला अडीचशे ते तीनशे शेतकरी आपल्या त्या ग्रुपला जॉईन झालेले आहे. पण मग याच्यामध्ये काय होतंय की बुवा फळाची गळ जी होत चालली, परत सध्या आपण जी परिस्थिती बघितली की त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपण दुसरं एक बघितलं की बुवा जे व्यापारी लोकांना जे चाललेलं सध्याचं जे मार्केट आहे मोसंबीचं नाही, म्हणजे खूप काही त्यांच्या अशा गोष्टी चालू आहे सध्या ना की बुवा इतकं म्हणजे सध्या तर कोणत्याच मालाला भाव नाही, पण मोसंबीचं बी तसंच होऊ राहिलंय की बुवा मोसंबीचं मार्केट जे आहे कोणी बाराला मागतंय, कोणी चौदाला मागतंय, कोणी आठला मागतंय, कोणी दहाला मागतंय, कोणी पंधराला मागतंय. म्हणजे याच्यासाठी आपल्याला मोसंबी उत्पादकाचा ग्रुप बनायचा आहे आणि तो ग्रुप की संपूर्ण ग्रुप आपण बनायचा आणि संपूर्ण ग्रुप बनवल्यानंतर की बुवा जेवढे आतापर्यंत आपल्याला तीनशे भर शेतकरी ऍड झाले आपल्या ग्रुपला, आहे की नाही, तर त्याच्यानुसार आपलं ते चालू आहे. समजा बुवा तुम्हाला काय भाव मोसंबी मागितली तर आपल्या ग्रुपला ते टाकून द्यायची कमेंट तिची की बुवा एवढ्या भावात मला आज मोसंबी मागितली. म्हणजे यांना काय होईल मित्रांनो की आपल्या शेतकऱ्याचा टोटली त्याच्यात फायदा होईल, आहे की नाही, सगळ्याला त्याचा फायदा होईल. कारण आपल्या शेतकऱ्याला माहित नसतं बुवा रेट काय चालू आहे, कोण कोणत्या भागात काय मागू राहिलंय. आता आपल्या ग्रुपला जवळपास संपूर्ण महाराष्ट्रातून आपले जोडलेले तीनशे च्या आसपास आपले शेतकरी बांधव गेलेले ग्रुपला जॉईन झालेले आहे. तर त्याच्यामध्ये काय होतं की बुवा नागपूर साईडला काय भाव मागितला, परत इकडं पश्चिममध्ये काय, इकडं आपण नगर जिल्ह्यात काय भाव मागितला, म्हणजे हे आपल्याला समजन. आणि त्याच्यामधून आपल्याला ते ग्रुप जे बनवला आहे आपण की त्याच्यामध्ये अनेक म्हणजे अजून त्याच्यातून बरंच भरपूर आपल्याला फायदे होणार आहे. कारण बुवा गळ जर झाली तर आपण त्याच्यामध्ये ते गळीचं कमेंट करू शकतो बाबा माझ्या झाडाला गळ लागली, याच्यावर काय उपाय आहे. कारण तिथं असणारे आपण सगळे शेतकरी असू, आहे की नाही. आणि शेतकरी असून काय होईल की बुवा आपण अनुभव घेतलेला म्हणजे आपण जे काही फवारणी केलेली आहे त्याचा आपल्याला रिझल्ट मिळालेला आहे, तर ते आपण ते कुणाला आपण शेतकऱ्याला शेअर करू शकतो. हे त्याच्या मागचा आपल्याला ग्रुपमध्ये म्हणजे मोठा फायदा होणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यासाठी आपण ते ग्रुप बनवलेला आहे. कारण आता तुम्ही युट्यूबला मी नवीन हे केलंय की सांगितलंय तुम्हाला, पण फेसबुकला आपलं नेहमी मोसंबी विषय चालत असते. फेसबुकला म्हणजे आपलं दररोजचे पोस्ट असतात मोसंबीचं काय आहे, होतंय काय नाही. कारण फेसबुकला आपण आधी हे सगळं केलं आणि फेसबुकद्वारेच आपण आतापर्यंत मोसंबी उत्पादकाचा ग्रुप तयार केला होता. आणि एक त्याच्यामध्ये म्हणजे आणि दुसरी गोष्ट की बुवा असं वाटलं मला की चला आपण युट्यूबला बी आपले काही मोसंबी उत्पादक असू शकतात, हे की नाही. कारण आपले लई सबस्क्रायबर नाही युट्यूबला, पण आहे जेवढे की बुवा अकराशे बाराशे जे झालेले आहे सध्या, तर त्याच्यामधून बुवा कोणी असले तर त्यांना पण आपण आपल्या ह्या ग्रुपला ऍड करू, आहे की नाही. की त्याच्यासाठी आपण ते लाईव्ह आलो आणि त्याचं माध्यम हेच आहे की बुवा आपल्याला सगळ्याला मिळून जशी व्यापाऱ्याची संघटना असते, आहे की नाही, जसं अनेक युनियन असतात, तशी एक आपल्याला मोसंबी उत्पादकाची एक संघटना तयार करायची. संघटना म्हणजे काय, त्याला काय असं आपल्याला मोर्चे फिरचे नाही काढायचे, पण त्याच्यामध्ये काय आहे बुवा की बुवा आपण कितीतरी आता समजा तीनशे लोक जरा आपले सध्या जॉईंट आहे ग्रुपला, तर तीनशे लोकांकडे जरा माल पकडला आपण, कोणाकडे पन्नास टन, कोणाकडे शंभर टन. आता आपल्याला जे काही कंपनी आहे काही माल आपल्या डायरेक्टली कंपन्या माल घेणार आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला काही गोष्टी त्याच्यात आवर्जून करायच्या आहे की बुवा ते करायचे आहे. परत आपल्याला समजा तुमच्याकडे जर व्यापारी आला, तो जर तुम्हाला पन्नास हजार वीस हजार रुपये टनानं मागत असेल, आहे की नाही, तर त्याला आपण सांगू शकतो, अरे बाबा आमच्याकडे जवळजवळ तीन चार हजार टन माल आहे, मग तू जर सगळ्याचा घेत असेल, आहे की नाही, सगळ्याचा जर घेत असेल माल तर मग एवढा भाव आम्हाला वाढवून दे, आहे की नाही. ह्या गोष्टी परत त्याच्यात होत्या. आणि दुसरी गोष्ट बाबा मला जर वीसला मागितला, मी तिथे जर कमेंट केली तर तुम्ही तुमच्याकडे जर व्यापारी तुम्हाला पंधराला मागायला जर लागला तर तुम्हाला त्याला सांगता येईल, अरे बाबा त्या पैठण तालुक्यामध्ये तर वीस हजार रुपये चालू आहे यार, व्यापारी वीस हजार नेतात. म्हणजे थोडक्यात तुम्हाला ह्या गोष्टी सांगितल्या की ग्रुपचा तो फायदा होईल. दुसरी गोष्ट, आणि त्याच्यामधून की त्याच्यामधून दुसरं एक काय मित्र की बाबा आपल्याला जे खतं म्हणा, औषधं म्हणा, आहे की नाही, मोसंबीला कोणती फवारणी घ्यायची म्हणा, तर हे आपल्या आपल्या शेतकऱ्यामध्ये डिस्कस होईल, आहे की नाही. आपल्या याच्यात कोणी कृषी सेवा केंद्रवाला नाही, कोणी दुसरं काय म्हणू आपण त्याला की बाबा जे कंपनीची ऍड करणारे लोक आपण घेतलेले नाही ग्रुपमध्ये. ओरिजिनल जे शेतकरी आहे ते शेतकरीचे आपल्या ग्रुपला ऍड आहे आणि ते कमू केलंय आपण की बुवा आपल्याला आपल्याला रिझल्ट आलेलेच औषधं आपण ग्रुपवर टाकायचे की बुवा मोसंबीला काळा डाग पडला, मग तो कशाने जाणार, तर आपण ते कमेंट करायची बुवा माझ्या मोसंबीला असं झालंय, आहे की नाही. ते थोडक्यात आपले जे ग्रुपमधले जे बांधव असतील, जे कोणी त्याला औषध मारला असेल, त्याला अनुभव त्याचा रिझल्ट आला असेल, तर तो बराबर त्याला खाली त्या तुमच्या याला माझ्या कमेंटला म्हणा, तो बराबर त्याचं उत्तर देईल, औषध कोणतं मारले, किती दिवसात फरक पडला, काय पडला. म्हणजे याच्यासाठी हे काम आपल्याला महत्वाचं आहे मित्रांनो. म्हणजे शेतकऱ्याचं काय झालंय आजकाल की सगळे शेतकऱ्याला लुटायला बसलेले आहे, हे की नाही. व्यापारी तर आहेच, इकडे दुकानदार लोक बी सोडित नाही आपल्याला. आणि वास्तविक पाहता एक तर आता जर विचार केला आपण तर सध्या कोणत्याच मालाला योग्य भाव नाही. जर आपण बघितलंय, तुम्ही जर बघा विचार करा, आज कांदा काय भाव चालला आहे, हे की नाही, कांद्याच्या बियाला काय भाव आहे. आता कांद्याच्या बियाचा जर विचार केला ना आपण तर अडीच हजारापासून तीन हजार रुपये किलो आहे. आणि कांदा काय चाललाय आपला हजार बाराशे रुपये क्विंटल. म्हणजे एवढं जे तफावत आहे ना मित्रांनो की उत्पादन खर्च वाढत चाललाय एकीकडे आणि उत्पन्न कमी तर निघूच राहिलं ते तर द्या सोडून, पण उत्पन्नातून निघणारा जो माल आहे त्याला योग्य भाव मिळत नाही, आपलं उत्पादन कधी कधी खर्च पण निघत नाही. म्हणजे असे अनेक समस्या आपल्या समोर. त्यासाठी की बुवा आता काय करायचं आपल्याला की आता सगळ्यात मोठी मोठी गोष्ट काय आहे का महाराष्ट्रामध्ये येऊन जवळजवळ मोसंबीचं कसं झालंय की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मोसंबी उपटून टाकल्या, काढून टाकल्या. का त्याला कारण काय की बुवा गळ होणं.
आहे की नाही, मोसंबीची गळ व्हायची, त्याला मालाला योग्य भाव मिळत नव्हता. म्हणजे याच्यामुळं काय झालं की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मोसंबी उपटून टाकल्या, फेकून दिल्या, काढून टाकल्या, म्हणजे त्याच्या जागेवर दुसरे उत्पन्न घेतले. पण मग आता जे कोणी ऊस मोसंबी उत्पादक राहिले असतील, आता आपण फेसबुकच्या माध्यमातून भरपूर काम करतो याचं, कारण फेसबुकला आपले फॉलोअर्स ज्यादा आहे, फेसबुकचं व्यवस्थित आपलं चालू आहे, आहे की नाही. तर त्याच्यामुळं काय होतं की यूट्यूबला थोडं आपण कमी हे केलं ते, पण फेसबुकला जादा आहे. आणि तिथं जे केलं आहे आपण आतापर्यंत म्हणजे दोन तीन याच्यामध्ये किंवा आपले जे शेतकरी आहे जवळजवळ पावणे तीनशे तीनशेच्या आसपास आपल्या ग्रुपला जॉईंट आहे मोसंबी बागायतदार. म्हणजे आपण दुसरे ॲड नाही केले, फक्त मोसंबी बागायतदार सध्या ॲड केले. आता त्याच्यात काय बुवा, ज्याला वाटत असेल शेतकरी म्हणून तो बी ॲड होऊ शकतो, त्यांना जरा फोन नंबर द्यायचा आहे, आपलं नाव द्यायचं याच्यामध्ये कमेंटमध्ये, मग आपण त्याला त्या ग्रुपला ॲड करू. त्याचं ग्रुपचं नाव आहे आपलं बळीराजा मोसंबी उत्पादक ग्रुप असं आपण त्याचं नाव ठेवलेलं आहे. पण मग त्याच्यातले जे फायदे सांगितले मी तुम्हाला की त्याच्यामध्ये जे फायदे आहे, आहे की नाही, त्या ग्रुपचे आपल्याला ज्या ग्रुपमध्ये हे व्हायचं आहे मोसंबी उत्पादक ग्रुप, तर त्याच्यामध्ये मी सांगितले त्या गोष्टी आपण करणार. दुसरी गोष्ट, प्रत्येक मार्चला म्हणजे प्रत्येक मार्चला आपल्याला समजा आता ह्या मार्चला आपण परत एकत्र येणार आहे सगळे सगळे शेतकरी, हा भले ते नागपूरचे असो, पुण्याकडचे असो, इकडं जळगाव खानदेशचे असो, म्हणजे हे सगळं आपलं ठरलेलं आहे की बाबा मार्चमध्ये आपण सगळे एकत्र येणार. म्हणजे एकत्र येऊन काय करायचं की बाबा शेतकऱ्याचे पुढच्या वर्षी म्हणजे मार्च नंतर पानकाळ्यामध्ये जी मोसंबीची गळ होती आहे की नाही, मग येणाऱ्या भावासाठी बुवा येणारा जो पुढचा सीझन राहील आपला आंबे बहाराचं आहे की नाही. आता आंबे बहार कधी लागतोय, आता आपण डिसेंबरपासून सुरुवात करतोय, आता काही मोसंब्या तुटून गेल्या, काही तुटायच्या राहिल्या, तर त्याच्यासाठी काय आहे की बाबा पुढच्या नियोजनासाठी म्हणजे दरवर्षी आपण मार्चला आपलं काय म्हणू त्याला थोडक्यात एक शेतकऱ्याचे एक मोसंबी उत्पादकाचे एक अधिवेशन समजा, ते आपल्याला एक दिवस घ्यायचंय. तर एक दिवस आपण ते घेणार, म्हणजे कुठे घेणार, आपल्या शेतामध्ये ठेवू, जिथं आपल्याला करता येईल व खाण्यापाण्याची व्यवस्था. आपण कसं की आपण शेतकरी शेवटी आपण आपल्या शेतामध्ये ठेवलं तर चांगलीच गोष्ट राहते, म्हणून मी माझ्या शेतामध्ये ते ठेवायचं आपण निश्चित केलेलं आहे. मग तिथं आपण मुक्कामी सोय पण करणार. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कशासाठी करायच्या की बाबा पुढच्या येणाऱ्या वर्षी मग आपल्याला <coughs> आपल्याकडं ग्रुपमधल्या लोकांकडे माल किती आहे, म्हणजे समजा आता माझा पन्नास टन, तुमचा पंचवीस टन, याचा वीस टन, त्याचा दहा टन, त्याचा पा शंभर टन, सगळा माल किती होतोय हा एक विचार. आणि दुसरी गोष्ट बुवा जसं आपले जर भाव पडले तर आपण माल द्यायचा नाही, म्हणजे कितपर्यंत द्यायचा नाही मग तिथपर्यंत आपण थांबायचं, सगळ्यांनाच विचार ते करायचा. कारण जसे बाकी संघ यांचे जे युनियन आहे ना व्यापार लोकांच्या ह्या, तर ही गोष्ट आपल्याला करायची मित्रांनो आणि खूप काळजीपूर्वक. म्हणजे आता मी सांगतो ना, तीनशे जेवढे जेवढे आपल्याला ऍड होईल तेवढे, आतापर्यंत तीनशे शेतकरी आहे, पण आता जेवढे काय त्याच्यात ऍड होईल तेवढ्या शेतकऱ्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहे की मार्केटला जर भाव कमी असला तर आपण मोसंबी ग्रुप जो बनवला आहे म्हणजे अडीचशे तीनशे लोक त्याच्यामध्ये ऑलरेडी आहे, ते फेसबुकच्या माध्यमातून आपण केलेलं आहे आणि व्हॉट्सअप ग्रुप आहे आपला विशेषतः. आता त्याच्यामध्ये ऑलरेडी तीनशे साडेतीनशे पावणे तीनशे तीनशे ऑलरेडी आपले शेतकरी मोसंबी उत्पादक जोडलेले आहे. पण मग हे सगळं करीत असताना बुवा जर भाव कमी असेल तर आपण मार्केटला किंवा व्यापाऱ्याला मोसंबीच द्यायची नाही. आता त्याच्यातले काही कारण असे की बुवा काही आपल्या शेतकऱ्याचे गळी होतात आहे की नाही, गळ होती म्हणून शेतकरी लवकर देतो, तर त्याच्यावर बी आपल्याला त्याच्यावर बी काम करायचं आहे. म्हणजे त्याच्यावर कसं करायचं आहे की मी तुम्हाला ते सांगितलंय की बुवा आपण ग्रुपला फक्त शेतकरी जॉईंट आहे, म्हणजे आपण मोसंबी उत्पादक, तिथं आपल्याकडे कोणत्या कंपनीचं काही नाही, कोणत्या कंपनीवाला नाही, कोणी हे नाही, फक्त आपण शेतकऱ्यांना शेतकऱ्याला एकूणाला सहाय्य करायचं आहे की बुवा गळ लागली, गळ लागायच्या आधी समजा आता जसं आहे मी मोसंबीचं जे आहे समजा आता सुरुवातीला जे आपलं सुरू होईल आंब्या बाराचं, तर हे पूर्ण नियोजन तुम्हाला देणार, ते ग्रुपवर बी देणार आणि इथं पण देणार, असं इकडे बी युट्यूबला बी फेसबुकला बी. कारण फेसबुकला आपलं जास्त सबस्क्रायबर आहे, फेसबुकला जादा काम आपलं चालतंय जवळपास, म्हणजे <coughs> फेसबुक आपण जास्त हे करतोय, युट्यूबला थोडं थोडं हे करतोय आपण. पण माझ्या एक लक्षात आलं की बाबा युट्यूबला जर कोणी मोसंबी उत्पादक जर असले समजा आपले शेतकरी, आता याच्यामध्ये आपले कसं आहे की जास्त सबस्क्रायबर नाही, पण हजार अकराशे पर्यंत सबस्क्रायबर इथं झालेले आहे आपले, आहे की नाही, अकराशे काहीतरी आहे. पण मग याच्यातून जर काही असले तर ते पण आपल्याला त्या ग्रुपमध्ये सहभागी करता येईल, आहे की नाही. ते त्यांचे नाव द्यायचे, फोन नंबर द्यायचा याला आपल्या कमेंटमध्ये, मग आपण त्याला त्या मोसंबी उत्पादक ग्रुपला जॉईन जॉईन झाल्यानंतर तुम्हाला समजन की हे काम कसं चालतंय, काय चालतंय आणि नेमकं आपल्याला काम करायचं म्हणजे काय, ते काय असं नाही मित्रांनो, तिथे काय आपल्याला फीस घ्यायची आणि हे करायचं असं नाही. आपण शेतकऱ्यासाठी सर्व शेतकऱ्यांना एकमेकाला आपल्याला सहकार्य करायचं, पहिली गोष्ट ही लक्षात घ्या, हे की नाही. तुम्ही आपण एकूण आता एखादं औषध आहे, चांगला रिझल्ट भारी आहे आणि आपल्या शेतकऱ्याला माहीत असला तर त्यांना तिथं ते शेअर करायचं का बाबा ह्या रिझल्टमुळे ह्या गोष्टी होतात, ह्या खतामुळे चांगलं उत्प चांगलं खताचं म्हणजे ह्या खताचा चांगला रिझल्ट आहे, आहे की नाही, टाकायला हरकत नाही. म्हणजे अशा गोष्टी आपण एकमेकाला शेअर केल्या तर आपल्या शेतकऱ्याचा उलट फायदा होईल, आलं का डोक्यामध्ये, आणि आपल्या आपल्यामध्ये ते होऊन जाईल की शेतकऱ्यामध्ये शेतकरी आपण करतोय. आणि जसं आपण मार्च एंडला जे काही आपण सर्व शेतकरी मार्च एंडला एकत्र येणार आहे तर तिथं आपण जे काय म्हणू आपण त्याला की बुवा कृषी विद्यापीठातले जे डॉक्टर असतील मोसंबीचे, यांना पण तिथं बोलू, त्यांच्यासोबत संवाद करू, आहे की नाही. आणि मग आपलं वर्षभराचं पुरं नियोजन आपण त्या दिवशी ठरवू की बाबा पुढचं काय करायचं, मोसंबीचं कसं राहील, म्हणजे कसे आपण सगळे कसं नियोजन करून देणार, म्हणजे त्या मा ह्या मार्च एंडला आपल्याला ते सगळं ठरवायचं आहे मित्रांनो. त्याच्यासाठी सर्वांना जर असेल मोसंबी उत्पादक कोणी तर त्यांनी नंबर हे करा, कमेंटमध्ये द्या, तुमचं नाव द्या आणि मोबाईल नंबर द्या, आहे की नाही. मग तो आपण मोसंबी उत्पादक ग्रुपमध्ये ॲड करू. चला मित्रांनो, कारण आता आम्हाला फेसबुकला परत लावी जायचं आहे. आता फेसबुक पेज हे आपलं Sandeep Erande नावानंच आहे, त्याला आपण लावी जात असतो रोज साडेसात पावणे आठला. तर तिथं आपलं लावी असतं, रोज शेतकरी असतात, त्यांचं आपलं संभाषण असतं, आहे की नाही फेसबुकला पण. तर चला ठीक आहे मित्रांनो, ज्याला कोणाला वाटलंय आवडलंय त्यांनी ते कमेंटमध्ये नंबर आणि नाव द्यावा, त्याला मी मोसंबी उत्पादक ग्रुपमध्ये ॲड करतो. चला शुभ रात्री मित्रांनो, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.